नमस्कार, किरण शिंदे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एक छोटंसं गाव होतं माचूर नावाचं. त्यात दोन प्रकारचे म व्यक्ती होते, एक श्रीमंत एक गरीब. दोन प्रकारची व्यक्ती होते ना, ती सतत आहे ना रोज तेच आहे ना दिनक्रम असायचा त्यांचा वेगवेगळा. गरीब माणूस रोज आहे ना मजुरी करायला जायचा, त्याचं आहे ना हातावरचं पोट असल्यामुळं त्याला मजुरी करावंच लागत होती. रोज मजुरी करायला जायचा आणि जे काही पैसे भेटतात रोजचे, त्याचे रोजचे जे पैसे भेटतात त्यातले थोडं त्याच्या घरात सामान न्यायचा आणि राहिलेल्या पैशात रोजच्या रोज रोजच्या रोज तो थोडे काही ना ना वाचवत होता आणि कमी किमतीच्या अतिशय कमी किमतीचं तेलाचं पॉकेट घेत होता. किती अतिशय कमी किमतीचं तेलाचं पॉकेट घेत होता रोजच्या रोज. आणि त्यांच्या वस्तीच्या शेजारी दुसरी वस्ती होती, त्या वस्तीला लाईट नव्हती. काय त्या वस्तीला लाईट नव्हती. मग त्या व वस्तीत त्यांना जाऊन म्हणजे मध्यभागी असा एक दिवा ठेवलेला होता, या जायच्या रस्त्याला या जायच्या रस्त्याला दिवा ठेवलेला होता. मग इतका मोठा होता ना, त्या रोजच्या रोज तो गरीब माणूस काय करायचा, संध्याकाळ झाली कामावरून आलं, पॉकेट घ्यायचा आणि जायचा, तिथे तेल वतायचा आणि उजेड करायचा, म्हणजे दिवा लावायचा थोडक्यात. आणि त्याच्या विरुद्ध गावचा आहे ना, गावातला एक नंबर श्रीमंत असतो, त्याच्या विरुद्ध वागत असतो. म्हणजे तो आलिशान गाडीत जायचा देवळाला, देवळाला जाऊन तुपाचा दिवा लावत होता. कशाचा? तुपाचा दिवा लावत होता. तुपाचा रोजच्या रोज हेच त्यांचा द्रि दिनक्रमांक असायचा, दिनक्रम दे असायचा, ह्यात काय बदल नसायचा. मग हे असंच वर्षानुवर्ष होत आलं, चालत आलं. म्हणजे योगायोगाने ते दोघं एक एकाच दिवशी ते मृत्यू पावले. मग वर गेल्यावर जो श्रीमंत माणूस होता त्याला नरकात पाठवलं आणि जो गरीब माणूस होता तो स्वर्गात गेला. मग श्रीमंत माणसाला दम निघेना. श्रीमंत माणूस लगी देवाला विचारायला गेला की देवा, असं काय माझ्या भक्तीत कमी पडलं की यांना तुम्ही मला नरकात पाठवलं आणि ह्या गरीब तुच्छ माणसाने अशी काय तुमची भक्ती केली की त्याला स्वर्गात पाठवलं. अहो, त्यानं साधं तुमच्या मंदिराकडे कधी यायचा नाही, कधी फिरकाचा नाही, तिला तुम्ही आहे ना स्वर्गात जागा दिली आणि मी तुम्हाला रोज रोज नित्य नियमाने येऊन म्हणजे तुपाचा दिवा जाळत होतो. कशाचा? तुपाचा दिवा जाळत होता आणि तुम्ही मला हे फळ दिलं ह्या भक्तीचं माझ्या, असं म्हणतो. देव काय म्हणतो, हे बघ बाळा म्हणतो, माझ्या मंदिराला आधीच उजेड आहे, म्हणजे देवाचे देवाच्या देवळात आधीच लाईट वगैरे आहेत, त्या मंदिरात आधीच लाईट आहे, दिवे आहेत, त्यात अजून तू येऊन आहे ना तुपाचा दिवा जाळत होता. मला ह्याची काही आवश्यकता नव्हती, ह्याची काही आवश्यकताच नव्हती.
खरी आवश्यकता होती गरीब माणसांना, ज्यांच्या इथं लाईट पण नाही साधी. काय खरी गरज होती त्या माणसांना की त्यांच्या इथं लाईट नव्हती. गोरगरीब लोकांना त्यांचे लेकरं अंधारात बसणे हे त्यांना गरज होती खरी प्रकाशाची, मला नव्हती. तू तर येऊन तुझा टाईम काय म्हणतात टाईम खोटी केला आणि तो गरीब व्यक्ती माझ्याकडं न येता त्याने इतकं पुण्य कमवलं, म्हणजे इतक्या लोकांना आहे ना अंधारात राहण्यापासून आहे ना म्हणजे एक तऱ्हेचं ना त्यांना ना त्यांचं मसिहा झाला. काय मसिहा झाला, एक तऱ्हे त्यांचा मसिहा झाला. त्याला किती तर लोकांचं त्याच्या आहे ना म्हणजे अंतरात्मा ते त्याला आशीर्वाद दिली, अंतरात्मा आशीर्वाद दिली. त्याच्यामुळं तुझ्या पारड्यापेक्षा त्याचं आहे ना पुण्याचं पारडं जास्त आहे, त्यामुळं त्याला मी स्वर्गात पाठवले. गोष्टीचं तात्पर्य काय माहिती आहे का, आपण जेवढं देवाला देवाला करा म्हणत नाही, देवाला करा म्हणतच नाही, पण एक लिमिटमध्ये करा. त्याच्या विरुद्ध गोरगरिबांना मदत करून बघा, मदतीचा हात द्या बघा. म्हणजे काय सांगाव, गरिबांच्या आहे ना ह्याच्यातच देव असला तर, बघितलं का नाही, गरिबांच्या रूपातच देव असला तर, तुमची परीक्षाच बघत असला तर, एक वेळेस आहे ना टाकून वायपट जाण्यापेक्षा इथं गरिबांना देऊन आपल्याला आशीर्वाद भेटतील. त्यामुळे मदत करायचीच असेल ना, नाही गोरगरिबांची करा, कळलं का? गोर मदत करायचीच असेल ना, काही तुम्हाला असं पुण्याचंच काम करायचं असलं ना, देवळात पण जा, त्याच्या विरुद्ध त्याच्या देवळात पण जा, परत म्हणजे तर गरिबांना मदत करा, अनाथ आश्रममध्ये दान करा, बरोबर की नाही? याला पण मदत करू शकता तुम्ही. सतत आहे ना देवा देवाला जाऊन जाऊन आहे ना काय आपलं पुण्य वाढत नसतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर तुम्ही नक्कीच करचाल. धन्यवाद.